दरम्यान सोलापूर शहरातल्या आदिला नदीला पूर आला. शहरातल्या स्वराज्य विहार, वैष्णवी हाईट्स आणि वसंत विहार अशा अनेक परिसरामध्ये पाणी शिरले. पाण्याचा आणखी प्रवाह वाढला तर आणखी सोसायट्यांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिका यंत्रणेसह पोलीस सुद्धा तैनात करण्यात आले. खास झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आदिला नदीच्या सद्यस्थितीचे ड्रोन कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण केले नागेश राशीनकर यांनी. आणि सोलापूरमधली सध्या नेमकी परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिषेक, आपण पाहतोय की काल रात्रीपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. आज सुद्धा पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. सध्या सोलापूर जिल्ह्यातली स्थिती नेमकी काय?
निश्चितच आपण जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याला हा 2 दिवसांचा रेड अलर्ट देण्यात आला होता आणि त्याचा जो परिणाम आहे हा आपण पाहतोय. खरं तर काल दिवसभर पाऊस हा मोठ्या प्रमाणात पडलेला होता, मात्र आज सकाळपासून पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे. मात्र असं असलं तरी गेल्या 4 दिवसांपासून सीना नदीला जो आहे महापूर आला होता. अनेक गावं या महापुराखाली अडकलेली होती. तो पूल ओसरला नाही तोपर्यंत सोलापूर शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीला आता पूरजन्य परिस्थिती निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आदिला नदीचा जो पात्र आहे, पात्र सोडून पाणी हे मोठ्या प्रमाणात बाहेर आलेलं आहे. शहरातील वसंत विहार भाग 3 असेल, स्वराज्य विहार असेल, व्यंकटेश सोसायटी असेल, त्याचसोबत वैष्णवी हाईट असेल, अशा अनेक भागांमध्ये पाण्याचा प्रवाह, पाणी हे घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक नागरिकांच्या घरात देखील हे पाणी शिरलेलं आहे. मात्र आता दुपारनंतर पुन्हा एकदा पाऊस पडण्याची देखील शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत हिप्परगा तलावाची देखील परिस्थिती ही थोडीशी भयानक होताना आपल्याला दिसून येते. हिप्परगा तलाव देखील ओव्हरफ्लो होऊन वाहताना दिसतोय. आपण एकंदरीत सोलापूर जिल्ह्याची जर परिस्थिती पाहिली तर चारी बाजूनी जे महापूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत सीना नदीचं जे पाणी आहे ते काही प्रमाणात ओसरलेलं आहे. मात्र आता आदिला नदीचा जो प्रवाह आहे तो पुन्हा वाढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सोलापूरकर देखील चांगल्या चिंतेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आता सीना कोळेगाव धरणातून देखील सीना नदीचा काहीसा विसर्ग हा वाढवण्यात येईल असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येतोय. आणि ह्याच अनुषंगानं सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे आज संध्याकाळी आता प्रेस कॉन्फरन्स देखील होणार आहेत. त्यामुळे आता नेमकं सोलापुरात पुढची दिशा काय असणार, काय परिस्थिती असणार या संदर्भात ते देखील या ठिकाणी माहिती देणार आहेत.
नक्कीच अभिषेक, त्यामुळे आता कशा पद्धतीने मदत बचाव कार्य केले जाते, हे पाणी कधी ओसरतं, नेमका पावसाची स्थिती काय असेल, हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.